नेवासा येथे गोवंशी जनावरांची निर्दयीपणे डांबवणूक, पोलिसांची मध्यरात्री कारवाई. नेवासा येथील मारुतीनगर परिसरात एका पत्र्याच्या शेडमध्ये गोवंशी जनावरांची निर्दयतेने डांबवणूक करण्यात येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाल्यानंतर पोलिसांनी मध्यरात्री छापा टाकून कारवाई केली. दिनांक 6 जून रोजी मध्यरात्री 12 वाजता पोलीस हवालदारांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने पथक तयार करण्यात आले. पंचांसमक्ष छाप्यामध्ये एकूण 16 गोवंशीय जनावरे, त्यामध्ये 13 गायी आणि 3 जनावरे, 2 कालवड व 1 गो-हेर मिळून आले. या जनावरांची एकूण किंमत सुमारे ₹9,40,000 इतकी असून त्यांना अत्यंत अमानुषपणे चारा व पाण्याविना डांबून ठेवण्यात आले होते. सदर प्रकरणी महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम 1955 मधील सुधारित कलम 5(अ), 5(ब), 9 तसेच प्राणी क्रूरता प्रतिबंधक अधिनियम 1960 मधील कलम 3 व 11 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.